जालन्याच्या अंबड तालुक्यामध्ये सहा लाख एक्क्याण्णव हजार पाचशे रुपयांचं वाटप, तर बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे रक्कम जमा झाली.
पिका पिकाचं नुकसान असेल किंवा इतर जे काही घर घराची पडझड असेल त्या ठिकाणी आमचे लोक जात आहेत. आम्ही स्वतः सुद्धा फिरत आहोत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण पाच निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सप्टेंबरमध्येही पावसाने बुलढाणा जिल्ह्यामधील चार लाख शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान केलेले आहे. चार लाख शेतकऱ्यांचे दोनशे एकोणनव्वद कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून तीन पॉईंट तेहतीस लाख हेक्टरवरील पिके क्षतिग्रस्त. निसर्गाने केला घात, अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे शंभर टक्के नुकसान झालेले आहे. शेतशिवारामध्ये नुसता चिखल झालेला असून पिके कुजली. चिखली तालुक्यामध्ये त्रेसष्ट हजार हेक्टरवरील शेतीला तडाखा बसलेला आहे. ओला दुष्काळाच्या मागणीसाठी अर्धनग्न आंदोलन, मूर्तिजापूर तालुक्यामधील शेतकऱ्यांचा निघाला मोर्चा. कोकणामध्ये पुन्हा वादळ, पुन्हा पाऊस होणार. नऊ राज्यांना I am डीचा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राला सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार या वादळामुळे पुढील पाच दिवस अनेक राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये ओडिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, बिहार, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याच दरम्यान हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे दिवाळे निघले. दिवाळी कशी साजरी करणार? नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. परभणी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती निघाले मोर्चे. स्वाभिमानीचा रुमणे तर शेतकऱ्यांच्या एकजुटीमधून दुसरा मोर्चा करण्यात आला. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या, तात्काळ पंचनामे पूर्ण करा, काँग्रेसचे जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन. जालना जिल्ह्यामध्ये सात महिन्यात लंपीने घेतला अडतीस जनावरांचा बळी. एक हजार नव्याण्णव जनावरांना झाली लंपीची लागण. तळणीसह परिसरामध्ये लंपीचा प्रादुर्भाव वाढलेला असून पशुपालक त्रस्त झाले. शिल्लक सोयाबीन काढणीसाठी शेतकऱ्यांची होते पळापळ. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने खेचून घेतला. सोयाबीन वाचवण्यासाठी धडपड सुरू. मराठवाड्यामधील पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा, नितीन मोरेंचा सेवा अभियान. आबासाहेब मोरे शेतीच्या बांधावरती. सोयाबीन उत्पादकांवरती लुटारूंचा दरोडा, तपासणी यंत्रणा चिडीचूप, हमीभावाच्या घोषणेला व्यापाऱ्याकडून चुना. खत दरवाढीचा फटका, विक्रेते संभ्रमामध्ये, शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडले, दुकानदारांवरती लिंकिंग सेलचा दबाव. नागवडे शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणार. दिवाळीपूर्वी खात्यामध्ये अकरा पॉईंट ब्याण्णव कोटी रुपये जमा करण्यात येणार. कामगारांना आठ पॉईंट पन्नास टक्के बोनस, नागवडेकडून माहिती. आमचे भविष्यच वाहून गेले. मालठण शिवारामधील शेतकऱ्यांचा आक्रोश, जमिनीसह पिकांचे अतोनात नुकसान झाले.
ढेकू नदीच्या वाहत्या पाण्यामधून विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. नदीवरील पुलांची उंची वाढवण्यासाठी ग्रामस्थांकडून करण्यात येते मागणी, प्रशासनाचे होते दुर्लक्ष. आपली एस टी ॲप्लिकेशनद्वारे प्रवाशांना एस टीचा ठावठिकाणा कळणार. प्रवाशांनी लाभ घेण्याचे परिवहन मंत्री सरनाईक यांचे आवाहन. ॲप्लिकेशनवरती सद्यस्थितीमध्ये बारा हजारपेक्षा अधिक बसेसचा लाईव्ह डेटा. मासेमारीच्या नव्या हंगामाला खराब हवामानाचा फटका बसतोय. कोळी युवा शक्ती संघटनेची सानुग्रह अनुदानाची मागणी करण्यात येते. शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी, चिपळूण काँग्रेसचे प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मागणी करण्यात येते. तत्काळ मदत आणि कर्जमाफी करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पंढरपूर तहसीलदारांना देण्यात आले निवेदन, अन्यथा रस्त्यावर उतरू. यंदा ऑक्टोबर हिटचे बसणार नाहीत चटके, निसर्गाचे फिरले चक्र, पावसाच्या परतीचा प्रवास लांबला. दिवाळीमध्ये ग्राहकांना मिळणार स्वस्त कांदा, निर्यात ठप्पमुळे राज्यामध्ये साठला कांदा. जानेवारीमध्ये दर वाढण्याची शक्यता, आवक कमी असून सुद्धा भाव मिळेना. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करा, मंगळवेढा काँग्रेसचे तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन, सरसकट मदतीची करण्यात येते मागणी. एक कोटी टनाच्या वरती ऊस गाळप होण्याची शक्यता वर्तवली जाते. नांदेड विभागातील तीस कारखान्यांपैकी केवळ नऊ कारखाने सहकारी. आजपासून चेक होणार काही तासांमध्येच क्लिअर. बँकांची नवीन क्लिअरन्स सिस्टमची चाचणी सुरू करण्यात आलेली आहे. पूर्वी लागत होते दोन दिवस, मात्र आता चेकचे पैसे त्याच दिवशी खात्यामध्ये जमा होणार. आयात निर्यात व्यवहारांसाठी आता डिजिटल बॉन्ड, व्यवहार सुलभ करण्याच्या प्रक्रियेला गती येईल, महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले. शक्तीपीठ महामार्गासाठी ऐंशी हजार कोटी रुपये आहेत, मग कर्जमाफीसाठी का नाहीत? सुप्रिया सुळेंचा संतप्त सवाल. ही वेळ राज्याच्या हितासाठी एकत्र येण्याची आहे, असे सुप्रिया सुळे म्हणाले. यावरती मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की त्यांनी थोडेसे आरशामध्ये पाहावे. कोयना पाणी आवक तर वीज निर्मिती कमीच आहे. पूर्व पश्चिम प्रकल्पांसाठी सत्तावीस पॉईंट एकोणपन्नास टी एम सी पाणी वापर, अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाचशे त्र्याऐंशी दशलक्ष युनिट कमी वीज निर्मिती. शिरोडा समुद्रामध्ये आठ पर्यटक बुडाले. लोंढा येथील तिघांचे मृतदेह सापडलेले असून चार जण बेपत्ता आहे. तरुणी बचावली. गरिबांच्या तांदळावरती धनदांडगे मालामाल होत आहे. रेशन तांदळाचा वाढता काळाबाजार, हॉटेलसह परराज्यामधून मागणी वाढली. भारतामधून शेतमालाची रशिया वाढवणार आहेत, रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची ग्वाही. पूरग्रस्तांच्या मदतीला धावले श्री शारगंधर बालाजी संस्थान. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा केली रक्कम. मुख्यमंत्री सहायता निधीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची देणगी दिली. किनगाव झट्टू परिसरामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी आंदोलनाचा क्रांतिकारीचा इशारा देण्यात आलेला आहे. जलाशयामधून अचानक पाणी सोडल्याचा होतोय आरोप. प्रशासनाने बांधावरती जाऊन वस्तुनिष्ठ पंचनामे करावे, शेतकऱ्यांची मागणी.
व्यापाऱ्यांचे संगनमत, धान्याच्या किमान व कमाल दरामध्ये तफावत दिसून येत असून वाशिम जिल्ह्यातील बाजार समितीमधील चित्र कमाल दर राहत आहेत जवळपास एक समान, कमाल दर ठेवले जातात ठराविक पातळीवरती. सध्या स्थितीमध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये धान्याचे काय दर आहे याची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथे बघू शकता. एस टीमधून आरक्षण न मिळाल्यास मुंबई, नागपूर, दिल्लीमध्ये मोर्चा, बंजारा बांधवांचा इशारा, पोहरागडमध्ये दसरा मेळावा. अधिसूचित डाळिंब, आंबा, पपई, संत्र्याला मिळणार विमा कवच, ई पीक पाहणी तसेच फार्मर I D व जिओ टॅगिंग आवश्यक असणार. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी काँग्रेस आक्रमक झालेली आहे. अतिवृष्टीमुळे उडीद, मूग, सोयाबीन, हळद, तूर आदी खरीप पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. मालेगाव शहरामध्ये बरसला दमदार पाऊस, तालुक्यामध्ये तुरळक पावसाची हजेरी, उकड्याने त्रासलेल्या नागरिकांना मोठा दिलासा, वाहतुकीची झाली कोंडी. सभासद शेतकऱ्यांसाठी लवकरच बी बियाणे खते उपलब्ध होणार, सुनील देवरे म्हणाले. उमराणे सोसायटीची वार्षिक सभा. चांदवड तालुक्यामध्ये केंद्रीय कृषी उद्यान पथकाने केली पिकांची थेट पाहणी, जिल्ह्यामध्ये कांद्याचे भरघोस उत्पादन होण्याचा शेतकऱ्यांचा विश्वास. खानगावला ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून कांदा वाटाणा पिकांचे मोठे नुकसान झाले. शेतकरी आले मेटाकुटीला, हातातोंडाशी आलेला घास हिरवल्याने शेतकरी झाले हवालदिल. तब्बल एकतीस वर्षानंतर अग्निशमन दलामध्ये दोनशे शेहेचाळीस पदांची भरती होणार, महापालिकेला राज्य शासनाचा हिरवा कंदील, कार्यवाहीचा अहवाल सादर करण्याचे देण्यात आले आदेश. रात्रीचा दिवस करून शिकवतो, आमचे वेतन कधी मिळणार? रात्र शाळांमध्ये कार्यरत दुबार शिक्षकांचे वेतन गेल्या तीन महिन्यांपासून रखडले. शेतकऱ्यांचा परभणीमध्ये आक्रोश, हेक्टरी पन्नास हजार रुपयांसाठी मोर्चा, ढगफुटी, जोरदार पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत असून मदत तटपुंजी मिळत आहे. पानंद रस्ते मोकळे करा तरच मिळेल सरकारी लाभ, प्रस्ताव विचाराधीन असून राज्यामध्ये चाळीस हजार किलोमीटर बळीराजा पानंद शेतरस्त्यांचे काम सुरू करण्यात आलेले आहे. रखडलेल्या रस्त्यांसाठी रामटेक पॅटर्न राबवणार. अमेरिकेच्या दबावापुढे भारत कधीच झुकणार नाही, पुतीन म्हणाले. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा रोखठोक भूमिका, म्हणाले मी पंतप्रधान मोदींना ओळखतो, भारतीय अपमान सहन करत नाहीत. आता सौर ऊर्जेवरती चालणारी ई बुलेट आली, ऊर्जा बचत, प्रदूषण नियंत्रणासाठी मोठा फायदा होणार. मुहूर्तालाच खरीप कांद्याची आवक कमी झालेली असून दरामध्ये सुद्धा नरमाई, अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. सरासरी एक हजार ते सतराशे रुपयांचा मिळतोय दर. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीमध्ये ॲग्रीस्टेकचा अडसर ठरतोय. पंचनाम्याऐवजी सात बारा उतारांच्या आधारे थेट मदतीची मागणी केली जाते. अतिवृष्टीच्या नुकसानीमुळे कांदा उपलब्धतेची केंद्राला चिंता असून कृषीचे पथक दुसऱ्यांदा राज्य दौऱ्यावरती बांधावरती जाऊन केली पाहणी.
साथी ॲप्लिकेशनचा वापर व्यावहारिकदृष्ट्या शक्य नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अमरावती कृषी संघाचे निवेदन. दोन वर्षांखालील मुलांना कफ सिरप न देण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. नऊ बालकांच्या मृत्यूच्या घटनेनंतर केंद्र सरकारने राज्याला दिले निर्देश. जीएसटी अपडेट, छोट्या दुकानामध्ये जुने भाव तर सुपर शॉपिंगमध्ये सवलती, ग्राहकांमध्ये संभ्रमावस्था. व्यापारी म्हणतात किमती कमी होण्यास आणखी महिनाभर लागेल. केळीचे भाव कोसळले, शेतकरी सोलून निघाले. दसरा दिवाळीच्या दिवसांमध्ये सुद्धा दर खालावलेले, केळी उत्पादक शेतकरी सापडले चिंतेमध्ये. पूरग्रस्तांना मदत, दोन हजार किटचे पुरवठा विभागाकडून वाटप केली जाते. वीस किलो धान्य पूरग्रस्त नागरिकांना वाटप करण्यात आले. लातूर परिसरामध्ये पाणी ओसरलेले असून दिवाळी गोड होणार. दोन हजार सहाशे छप्पन कुटुंबांना दहा हजार रुपयांचा आधार मिळाला. दिवाळीपूर्वी अनुदान जाहीर. सहा दिवसांमध्ये तहसीलकडून पंचनामे पूर्ण करण्यात येणार. संसाराचे नुकसान भरून काढणार. नायगाव तालुका आणि परिसराला गोदावरी मन्याड नदीने पूर्णतः घेरले. अतिवृष्टीने शेतीला फुटला पाझर, परंतु महायुती सरकारला कधी फुटणार? सौर पंप योजनेला स्पीड ब्रेकर लागला. पंधरा हजार शेतकरी प्रतीक्षेमध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकोणीस हजारांच्या वरती शेतकऱ्यांनी सोलर पंपासाठी पंचवीस हजार रुपये शुल्क भरलेले आहे. बहिणींची ई केवायसी होईना, संकेतस्थळावरती हाय ट्रॅफिक, लाडक्या बहिणींमध्ये धाकधूक निर्माण. पती वडिलांचे उत्पन्नही तपासले जाणार. ई केवायसीची प्रक्रिया संतगतीने. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पंचवीस लाख रुपयांचा धनादेश. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी प्रवीण पोटे पाटील यांचा पुढाकार. धान पिकांवरती करपा तसेच तुडतुड्याचा प्रादुर्भाव दिसून येत असून चौरस भागामधील भात पीक सापडले धोक्यामध्ये. धानाचे भाव स्थिरावले, वृद्धीच्या आशेने शेतकरी सोलून निघाले. नवीन भाव किती? जुन्या मालाच्या प्रति क्विंटल दर दोन हजार आठशे रुपये. उद्दिष्टपूर्तीविनाच बंद झाली फेडरेशनची धान खरेदी. सत्तावीस सप्टेंबरपर्यंत दिली होती मुदत. साठ हजार शेतकऱ्यांनी केली धानाची विक्री. कृषी अवजारे अनुदानामधील लाखोंच्या घोटाळ्यासंदर्भामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल. केंद्र व राज्य सरकारला मागितले उत्तर. अकरा डिसेंबरपर्यंत दिली मुदत. आर्वीमधील दोनशे एकोणसत्तर गावांमध्ये सौर ऊर्जा कुंपणास मंजुरी देण्यात आली. आमदार सुमित वानखडे यांच्या प्रयत्नांना यश आले. शासकीय अनुदान मिळत असून कुंपणाच्या एकूण खर्चांपैकी नव्वद टक्के अनुदान शासनाकडून दिले जाते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने अठरा जण मृत, एकशे पंच्याण्णव जनावरे दगावलेली असून निम्मा खरीप आडवा झाला. पाच लाख हेक्टरचे सुद्धा नुकसान झाले. घरकुलासाठी वाढीव अनुदान कधी मिळणार? वणी तालुक्यामध्ये दहा हजारांपेक्षा अधिक लाभार्थी अद्याप सुद्धा प्रतीक्षेमध्ये आहे. मजुरांचे परराज्यामध्ये स्थलांतरण सुरू असून रोजगार हमीच्या कामांना गती द्यावी. तळोदा तालुका पूर्ण कुटुंब स्थलांतरित होत असल्याने मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न सुद्धा पुन्हा ऐनीवरती. अहिल्यानगर परिसरामध्ये पावसाने उघडीप दिल्यामुळे पंचनाम्याला आता गती येणार. पाच लाख हेक्टर पिकांचे नुकसान झालेले असून कर्जत तालुक्यामध्ये पूर्ण झाले शंभर टक्के पंचनामे.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.